आज आपण मसुराची डाळ करणार आहोत. एक वाटी मसुराची डाळ घेतली. आता ही मी धुवून घेते स्वच्छ. आता ही मसुराची डाळ आहे ती मी कुकरमध्ये घालते, कारण मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता याच्यामध्ये हिंग घालते आणि हळद घालते. अर्धा चमचा हळद घातली. कांदा घातला आहे चिरलेला, टोमॅटो घातला आहे आणि आता हे आपण शिजवून घेणार आहोत 3 ते 4 शिट्ट्या करून. आता डाळ छान शिजली आहे, एकदम मऊ शिजली आहे डाळ. आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये, त्याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी आणि जिरे, बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण. आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्येच घालते. आता याच्यामध्ये आपण ही शिजवलेली डाळ घालतो. तिखट आपल्या आवडीनुसार तिखट आणि अगदी थोडीशी हळद, कारण आपण हळद शिजवताना घातलेली आहे. अगदी अर्धा चमचा गरम मसाला घालते आणि चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी घालते. आता ही डाळ कोणाला घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं.
मस्तपैकी आपली मसुराची डाळ तयार आहे. जिरा राईसबरोबरही खूप छान लागते, तसेच पोळी भाकरीबरोबरही छान लागते. आपण नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मस्तपैकी आता पातळ हवी असेल तर पातळही आपण जास्त पाणी घालून करू शकतो, पण मी साधारण अशी थोडीशी घट्टच ठेवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.